मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली एक कथा. कथेचं शीर्षक आहे वळण. चला तर ऐकूया कथा वळण. चैत्रातील उन्हाची धग धरणीच्या काळजाला भिडत होती. पांदीतील फुफाटा चुलवनातील राखेसारखा तापला होता. महारवाडा नि मांगवाडा यात अर्धा फरलांग अंतर होतं नि ते दोन्ही वाडे गावाबाहेर वाळीत पडले होते. चिमा महारीन आपल्या दारात बसली होती, परंतु तिची अधू नजर मांगवाड्यावर तळपत होती. आज मांगवाड्यावर घारी तळपत होत्या, कावळे भिरभिरत होते. मांगांनी काहीतरी मारलं वाटतं असं मनाला सांगत चिमाची नजर उडणाऱ्या घारीचा पाठलाग करीत होती. जावं का मांगवाड्यात? ती स्वतःचाच सल्ला घेत होती आणि एकाएकी चमकून आपल्या आजूबाजूला पाहत होती. चावरं कुत्रा अंगावर यावं तशी ती दचकत होती. शेजारी कुणी नाहीसं पाहून म्हणत होती, काय कापला असेल बरं मांगांनी? चिमाच्या वयानं 70चा प्रवास केव्हाच संपवला होता आणि ती पुढे निघाली होती. मानेतील कंप, आठ्यांच्या जाळ्यानं झालेली चेहऱ्याची वागर, अंगातील हाडांचा सापळा हे सर्व घेऊन ती आयुष्याचा पुढील प्रवास करीत होती. नवऱ्यानं, मुलानं, मुलीनं तिला अर्ध्या वाटेवर सोडून आपला प्रवास संपवला होता. पण चिमाचा प्रवास संपत नव्हता. दुःखाचा डोंगर डोईवर घेऊन ती वाटचाल करीत होती. मांगवाड्यावर जावं का आणि मुठभर मांस आणावं? ती ओठाच्या आतच बोलत होती, तरीही भीत होती. कारण सर्व महारांनी मांस खायचं सोडलं होतं आणि जो कोण जनावराचं मांस खाईल त्याला 20 रुपये दंड ठरवला होता. महार सुधारले होते. 4 शाळा मास्तर पोरांना शिकवित होते. काही पोरं चांगलं शिकत होती. बळी महार हा सर्व महारांचा पुढारी होता. तो काहीच शिकत नव्हता, पण त्याचे 4 भाऊ होते. 4 पोरं करती झाली होती. तेवढ्या बळावर तो 4 शाळा मास्तरांना शहाणपणा शिकवित होता. त्याचं म्हणणं जर कुणी सरळ ऐकलं नाही तर मग तो काठी काढीत होता आणि जे काही बोलायचंय ते तो हातानच बोलत होता. त्यामुळे सर्व महार बळीला दचकून होते.
चिमानं तर एका वर्षात 3 वेळा दंड भरला होता आणि तो बळीनं वसूल केला होता. परंतु चिमाचं मन ऐकत नव्हतं. तिला अधूनमधून मांसाची तल्लप येत होती. मग तिचा आत्मा चरफडत होता आणि ती मांगवाड्यात जाऊन चोरून मांस आणीत होती. गेल्याच महिन्यात ती अशीच गपचिप मांगवाड्यात गेली, मांस घेऊन आली. बळीच्या पोरांनी चिमा म्हातारीची ती चोरी पकडली. बैठक बसली, निवाडा सुरू झाला. तेव्हा चिमानं हात जोडले. मला माफ करा, एक गुन्हा पोटात घ्या, असं ती म्हणली. तिनं पडिले वळण इंद्रिया सकला हा तुकारामाचा हवाला दिला. चार मास्तरांनी क्षमा करा म्हातारीला असा निर्णय दिला. पण बळी भडकला, म्हणाला, आत्ताच्या आत्ता मी रेडा कापणार, मला बी माफी करा म्हणजे झालं. शेवटी चिमा दंड देऊन मोकळी झाली होती. आणि मांगवाड्यावर भिरभिरणाऱ्या घारी पाहून चिमाचा आत्माही मांगवाड्यावर भराऱ्या मारीत होता. ती उठून अंगणात आली. उजव्या हाताच्या तळ हातानं डोळ्यावर सावली धरली. नेमकं कंच्या घरात रेडा कापलाय याचा अदमास घेतला आणि ती शांतपणे चालू लागली. ज्या मांगांच्या घरावर कावळ्यांचा थवा बसला होता त्या रोखानं निघाली. मांगांची घरं 50 होती. तिथं मांगही जबर होते आणि तेच हेकट तापट लोक मानाचे कर्ते होते. मांगवाड्यात एकापेक्षा एक मांग रागीट होता. पोरं उंडकी फिरत होती. कैकाड्याच्या गाढवापासून ते शेतातील रताळ्याच्या मुळीपर्यंत ती लाटीत होती आणि पोरांचा पराक्रम पाहून आईबापांना आनंद होत होता. जर एखादं पोरगं म्हणालं, आबा मी शाळेत जाऊ का, तर त्याचा बाप जोड्यानं मारावं तसा चेहरा करून आणि मग डोळे वटारून बोलायचा, लेका खजाळीच्या, ही बातमी तुला र कुणी सांगितली? अरे शाळा करावी बामणांनी, तू वाघाच्या पिल्लागत शिकार करायला शिक जा. मांगवाड्यात बंडू मांग हा मोठा व्यापारी समजला जात होता. तो दर आठवड्याला म्हैस नाही तर रेडा आणून कापीत होता आणि मांस विकून भरपूर नफा घेत होता. चाळसाचा रेडा आणला की त्याची दुप्पट रक्कम तो उभी करीत होता. 40 रुपयाचा रेडा आणला की त्याचं मांसच तो 40ला विकत होता आणि 40 रुपये कातड विकून 40 वर 40चा फायदा घेत होता.
दर आठवड्याला भर दुपारी मांगवाड्यावर घारी तारा धरीत होते. कावळे बैचेन होऊन कोकलत होते आणि कुत्री एकमेकांचे मुडदे पाडित होती. माणसांना आनंद होत होता. मांग महार आपापली भांडी घेऊन बंडूला रामराम करीत होती. महारांनी मांस खायचं बंद केलं होतं, पण बंडू आठवड्याला जनावर मारून माणसाची डोसकी बिघडवीत आहे असं बळी महाराचं मत होतं. नि बंडूचं नाव काढताच त्याचं डोसकं बिघडत होतं. तो बंडूला पाण्यात पाहत होता नि भांडणाची वाट पाहत होता. चिमा एकेका बोळातून बाहेर पडत होती. ती हळूच आजूबाजूला पाहत होती. तापलेलं वारं गल्लीत शिरत होतं आणि अंगाला चटके देत होतं. कुत्री धापा टाकीत सावलीचा शोध करीत होती. त्यांच्या जिभा त्यांच्या जबड्यात ठरत नव्हत्या. कोंबडी वळचणी धरून मुरून बसली होती. महारांची चावट पोरं उन्हाला जुमानत नव्हती. ती विटी दांडूचा खेळ खेळत होती, चालत होती. चिमा वरचेवर मांगवाड्यावरच्या आकाशात नजर टाकून घारींना पाहत होती. तिची नजरही घारीबरोबर फिरत होती. बंडूनं चांगलं मुठभर मांस दिलं. पुरं तेवढं असं मनाला सांगत ती चालत होती. आणि बळीचं मधलं पोरग तिच्या पाळतीवर होतं. ते हळूहळू पाय ओढीत येत होतं. ते म्हातारीला ठाऊक नव्हतं. तिने एकदम चाल वाढवली आणि एका झाडाला वळसा घालून ती मांगवाड्यात शिरली. बंडू मांगानं आज रेडा कापला होता आणि त्याच्याच कातड्यावर त्याच्या मांसाचे तुकडे घातले होते. बाजूला रेड्याचं शिर पडलं होतं. ते जणू बिथरून बंडूकडे पाहत होतं. त्याची खुरं त्याच्याच टाळक्यावर ठेवली होती आणि सभोवती कड करून गिऱ्हाईक बसली होती. पैसे देऊन ती वाटा भरीत होती. दोन कुत्री एकमेकांवर गुरकत मासाकडे पाहत होती. बंडू मांग आज निर्भान झाला होता. तो उघडा बोडका झाला होता. त्यानं फक्त एक लंगोट लावला होता आणि हातात एक पल्लेदार तीक्ष्ण सुरी घेऊन सर्वांशी बोलत होता. आज त्याला एक आगळा कैफ चढला होता. पैसे काढा, पैसे काढा असं तो पुन्हा पुन्हा म्हणत होता. उदारवाले मागसर ही आरोळी तो मध्येच ठोकत होता. त्याचं नाक कायमचं फुगलं होतं. माणसं बोलत नव्हती. चिमा पुढं गेली. तसा बंडू बिथरून म्हणाला नि म्हणाला, ए म्हातारे, चल मोरे. आणि त्यानं दोन बचका मांस म्हातारीच्या ओट्यात टाकलं.
जा खा, पैसा नक, असं म्हणून तो खाकरला. आपल्या नादात दंग झाला. चिमाला प्रथम आनंद झाला, पण लगेच ती भ्याली. कुणीतरी पाहिल, धरील आणि जन्माची फजिती होईल, भावकी दंड करील याची तिला भीती वाटली. परंतु ती तशीच घरी आली. प्रथम चूल पेटवून मग तिनं मांस धुतलं, हळद मीठ टाकून गाडगं चुलीवर चढवलं आणि दार उघडून बाहेर येऊन उगीच उभी राहिली. कुणी पाहिलं तर नाही ना याचा अदमास घेतला. पुन्हा जाऊन जाळ वाढवला. चार जाळात मांस तयार केलं, चटणी कालवून टाकली आणि शिंक्याची भाकरी काढून दार बंद करून ती जेवायला बसली. ज्या वेगात तिनं मांस शिजवलं त्याच वेगात ती जेवली. तिचा आत्मा शांत झाला. मग तिनं उरलेलं मांस एका वाटीत भरून ती वाटी दडवून ठेवली. गाडगं धुवून ठेवलं. निवांत झाली. आणि त्याच वेळी अंगणात गलका झाला. आता सोडू नका, या म्हातारीनं डाळ नासली या. बळीचा आवाज घुमत होता. त्याच्या पोरानं जाऊन खबर देताच तो तर्काबितर होऊन आला होता. आल्या आल्या त्यानं अनेकांना ती चिमाच्या गुन्ह्याची कबुली दिली होती. माणसं जमवून तिच्या घरात आला होता. तो दंगा ऐकून म्हातारी घाबरली. सर्व मुद्देमाल दडवून ती बाहेर आली. म्हणाली, अरे बाळा, माझ्या दारात ही दंगल का करताय? काय बोललीस? बळी भडकून म्हणाला. म्हातारे, ही भावकी हाय का भूत? बोल आता, तो मांगवाड्यातनं मांस आणलंस का नाही सांग. पर मांगांनी काहीच कापलं नाही आज, चिमा बोलली. नि बळीनं मांगवाड्याकडे पाहिलं. मांगवाड्यावर घारी उडत होत्या. कावळे घरांघरावर ठाण मांडून बसले होते. हे पाहून बळी म्हणाला, सारे इथंच थांबा, मी बघून येतो. असं म्हणून त्यानं मांगवाड्याकडे धूम ठोकली. चिमा पुन्हा घरात गेली. वाटीतलं मांस घेऊन तिनं उभ्या उभ्या चार घासातच खाल्लं. मुद्देमाल पोटात दडवून बाहेर आली. दाराला कुलूप लावून ती शांतपणे गावात गेली. आजचा प्रसंग बाका आहे हे तिच्या लक्षात आलं. बळी महार आलेला पाहताच बंडू मांग बिथरलेल्या मांजरासारखा चेहरा करून म्हणाला, काय बामन, इकडं कुठं घाणीत? तसं बळीनं नाक फेंदरलं, म्हणाला, खरं बोल, तो चिमा म्हातारीला मांस दिलंस का नाही बोल. तुझं म्हणणं काय आहे? आडवा बंडू गुरखला. चिमाला तू मांस दिलंस का नाही, जबाब दे. बळी नाक फुगवून ओरडला आणि बंड्या मांग भडकला. अंगात आल्यागत करीत म्हटला, मला जबाब मागणारा तू कोण? बोल, तू मामलेदार का कलेक्टर? सांग. अरे माझ्या दुकानावर 56 गिरायक येणार. कोणी किती मांस नेला त्याची म्या कवा खाणेसुमारी केली या? लबाड बोलू नका, बळी म्हणाला. खरं खरं सांग बंड्या, तो डाळ नासलीस, त्या म्हातारीला मांस दिलंस. बाळ्या, आवाज खाली घे, बंडू मांग ओरडला, नाहीतर काय भलतच बिघडून जाईल. त्यानं हातातली सुरी बळीच्या नाकावर ठेवली. तसा बळी भ्याला. त्यानं मागं सरून बंडूकडे पाहिलं. मांग जात नाकाचा शेंडा उडवील असं मनात म्हणून तो डोळे फिरवीत म्हणाला, बंड्या, सुरी माग घे. बंड्या माग म्हणाला, हे बघ, रेडा कापायला चार माणसं लागत्यात, तशी माणूस मारायला लागत नाहीत. मी झपाट्यात तुझं डोसकं उडवीन नि फासावर जाईन. पर मी म्हणतो एवढं वाढवायचंय का? बळी म्हणाला. तो चिमाला मांस इकलं का नाही तेवढंच सांग की. उगाच माझ्या मोर सुरी नाचू नको. मी सुरीला डरणारा नाही. सुरी माझ्याकडं लय हाय ती. आता गुमान या, बंड्या गुरखला नि बळीच्या अंगणात जाऊन महारांना हातानं या अशी खून केली. आता गुमान या, बंड्या गुरखला नि बळीनं अंगणात जाऊन महारांना हातानं या अशी खून केली. तशा सर्व महार धावत आले. बंड्या माझ्या अंगावर असं म्हणाला नि सर्व महार खवळले. काठ्या कुऱ्हाडी घेऊन मांगवाड्याकडे धावत निघाले आणि महारांना येत असलेलं पाहून मांगही बाहेर पडले. त्यांनी हत्यारं काढली. मधल्या वावरातच दोन्ही फळ्या समोरासमोर उभ्या राहिल्या. मांगांनी गोफणी जोडल्या नि लढाई पुकारली. महारांनी हल्ला चढवला आणि त्या दंगलीत गाव हादरला आणि गावची मोठमोठी माणसं धावत आली. त्यांनी मध्ये पडून ते युद्ध रोखलं, सर्वांना शांत केलं. पाटील म्हणाला, बळी आणि बंड्या या दोघांनी बी डोसकी नाही ती, आणि तुम्ही सारीच आपली बी डोसकी का फोडून घेताय? चला, झालं, भांडण मिटलं. सर्व महार परत थळात आले नि पुन्हा चिमाचा खटला उभा राहिला. म्हातारीनं साफ गुन्हा नाकबूल केला होता, परंतु बळीचा धाकटं पोर चिमाच्या पाळतीवर होतं. ते म्हणत होतं, नाही कसं, म्या डोळ्यानं बघितलंय.
दिवस मावळत होता. भावकी तशीच बसून विचार करीत होती. चिमा म्हातारी गुन्हेगार म्हणून स्तब्ध बसली होती. आज पुन्हा दंड होणार या भीतीनं तिच्या मानेतील कंप अधिकच वाढला होता. तिला कापरं भरलं होतं. 20 रुपये दंडाचा ती विचार करीत होती. तिच्या पुढं 20 रुपये दिसत होते. एकानं शंका काढली. म्हणाला, म्हातारीनं मांस आणलं हे खरं कशावरून? बळीचं पोर म्हणतंय, पण म्हातारी तर नाही म्हणती. ती नाहीच म्हणणार, बळी म्हणाला. तिनं मांस आणलं आणि आता बकऱ्याला काळीज नाही म्हणतीये. तेच की, मुद्दे मालाशिवाय म्हातारी गुन्हेगार ठरणार कशी? गोदा महार म्हणाला नि खटल्याचं काम अडून पडलं. बराच उशीर विचार करून बळी म्हणाला, आपण असं करूया की म्हातारीचं गाडगं आणून त्याचा वास घेऊया, म्हणजे समजेल. भले, गोदा महार म्हणाला, म्हणजे आपण गाडग्याची साक्षी काढूया. आणा गाडग म्हणताच बळीचं मधलं पोरग पळत जाऊन म्हातारीचं गाडगं घेऊन आलं आणि मग प्रत्येक महार त्याचा वास घेऊ लागला. एक एक महार ते गाडगं घेत होता, त्यात नाक घालीत होता. मग भात्यानं वारा ओढून घ्यावा तसा जोरदार वास घेत होता. नंतर गंभीर चेहरा करून भुवया चढवून ते गाडगं दुसऱ्याला देत होता. त्याच्यापासून गाडगं पुढं सरकत होतं. भुवया चढत होत्या आणि ही म्हातारी गुन्हेगार आहे बरं असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटत होता. सर्व लोक शांत होते. कुणीही बोलत नव्हतं. गाडगं आलं की ते घेत होते, हुंगत होते आणि दुसऱ्याला देऊन म्हातारीकडे पाहत होते. काही बरीच बेरकी आहेस अशा आविर्भावानं मानेला झोके देत होते. एवढ्यात गुंडा मास्तर आले. त्यांना पाहून बळी बोलला, या मास्तर, हुंगा गाडग. मास्तर काहीच बोलले नाही. वास घेऊन सर्वांनी निर्णय दिला, म्हातारी गुन्हेगार. मग फोडा म्हातारीची गाडगी, बळीनं हुकूम दिला. त्याची दोन पोरं म्हातारीच्या घरात शिरली. त्यांनी एकूण एक गाडगी फोडून चकना चूर केली आणि आपल्या मातीच्या संसाराची ती दुर्दशा पाहून म्हातारीनं बोंब ठोकली. पुन्हा गाव दणाणला. ती बोंब ऐकून पाटील उठला. दोन रामोशी घेऊन महारवाड्याकडे धावला. म्हातारीच्या बोंबेनं सर्व लहान थोर बाहेर आली. थळात गर्दी झाली.
गुंडा मास्तर म्हणाले, भावकीचा गाडा हाकायची ही रीत नव. या म्हातारीच्या जिभेला 70 वर्ष झाले हे वळण लागलं आहे. ते 7 दिवसात तुम्ही कसं बदलणार? आणि तिच्या घरात शिरून तिच्या संसाराची जी धुळधाण केली याचा अर्थ काय? ही तुमची माणसं सुधरवण्याची तऱ्हा आहे? घातकी आहे. मास्तराच्या बोलानं बळी नरमला. म्हणाला, मग तुम्हीच सांगा की राव, काय करावं? आता ही म्हातारी मरणाच्या मार्गावर आहे. मास्तर म्हणाले, तेव्हा तिच्यावर कसलीही सक्ती करू नका. तुमचा नियम तरुण पिढीला लावा. नाही नाही नाही, हे पटणार नाही. मेंढ्याच्या नाकात माशी जावी तशी बळीनं मान झिंझाडली. पाटील येऊन दाखल झाला. आल्या आल्या पाटलानं डिरकी ठोकली. म्हणाला, कुठे तो बळी महार? मोरये हाय की या. बळीचा आवाज कमी झाला. काय र, ही दुपारपासून ही कत्तलीची रात सुरू केली यास, याचं नाव काय? पाटलानं आवाज चढवला. म्हणाला, दुपारी उठरेड्या आणि घाल शिंग असं म्हणून मांगावरून कवायत केली आणि आता ही बोंब. कोण बोंबलला आता? मी बोंब ठोकली पाटील, म्हातारी रडत म्हणाली. माझ्या संसाराची दुर्दशा केली या बळीच्या पोरांनी. वाईचं बघा की. पाटील कंदील घेऊन म्हातारीच्या घरात गेला आणि खापराचा खच पाहून बाहेर आला. एका रामोशाला म्हणाला, अरे गावातले 4-5 पंच आण, मी आताच पंचनामा करून बळ्या आणि त्याची 4 पोरं यांना अटक करणार. जापळ. हे ऐकून बळीचं धाबं दणाणलं. सारच आपल्या अंगलट आलेलं पाहून तो घाबरला. त्यानं गुंडा मास्तराला चिमटलं आणि मी काय करू म्हणून मास्तरांनी बगल दिली. बळी पाटलाकडे गेला आणि हळूच म्हणाला, पाटील वाढवू नका. काय होईल का, माझी बी गाडगी फोडशील? पाटलानं गुरकून विचारलं. बळी म्हणाला, गावची गाडगी फोडाय का माझं डोसकं बिघडलंय का? का मी येडा आहे? पोरांनी गैदीपणा केला. मग मी तुला कवा काय म्हणतोय? पाटील म्हणाला, मी पोरच पकडतो की. नका नका. बळीचे ओठ वाळले आणि गावातून 4-5 माणसं आली. तसा बळी अधिकच खचला. म्हणाला, माझं घसरलं, मास्तरचं खरं आहे, मला भावकी चालवता आली नाही. आता म्हातारीचं वळण मला उमजलं आहे. आता म्हातारीच्या गाडग्या मडक्याची किंमत म्हणून मी 20 रुपये देतो.
पाटलानं पुढं वाढवलं नाही. चिमा 20 रुपये घेऊन गप्प बसली, पण बळी शांत नव्हता. आषाढ महिना निघाला. आभाळाचं बूड फाटलं. पाऊस कोसळू लागला. सर्व धरणी भिजून चिंब झाली. झाडं झुडपं नाहून निघाली. डोंगर रेडा भिजावा तसे भिजले. ओढ्या ओघळींना पूर आले. पांदीतील धूळ चिखल होऊन वरवरू लागली. महारवाड्यातील सर्व उकिरडे भरले. त्यात बेडकांचं गाणं सुरू झालं. चिमाला आषाढातलं थंड वारं बोचकरू लागलं. तिला थंडी वाजू लागली. कणकणी येऊन ती घाबरली. जाळ करून तापत बसू लागली. मग ताप भरू लागला. कुणास सांगावं, कसं सांगावं याची तिला भ्रांत पडली. ती आपल्या घरात बसून रडत होती. अंगावर पोतं घेऊन ती गावात जात होती. दिव्याचं तेल, मीठ घेऊन येत होती आणि गुडघ्यात मान घालून बसत होती. आपली फार फार बेआबरू झाली. आपण भावकीचं ऐकलं नाही. मुठमुठ मांस आणून खाल्लं आणि 20-20 रुपये दंड भरला. सर्वांना दुखावलं. कुणाचं ऐकलं नाही, वळण सोडलं नाही आणि आता हा पावसाळा निभणार नाही. निघायची वेळ जवळ आली. आता तयारी केली पाहिजे असा ती तासन तास विचार करीत बसत होती. एका सकाळीच चिमा उठून गुंडा मास्तरकडे गेली. ती तापाने फणफणत होती. मास्तर पुढे बसून म्हणाली, मास्तर, तुम्ही देवागत माणसं, मला लय सांभाळलं, पर आता माझ्या जीवाला बरं नाही. का? काय होत आहे? मास्तरनं चिंतेच्या सुरात विचारलं आणि म्हातारीच्या सुरकुत्यांनी झाकाळलेल्या चेहऱ्यावर उपहासाचं हास्य चमकलं. म्हणाली, दोरी तुटत आली. माझं एक काम करा. काय करू सांग की काकू, मास्तर बोलला. मला औषध पाण्यासाठी आपली जमीन इकायची हाय. म्हातारी म्हणाली, तेवढी इकून द्या. मास्तरनं व्यवस्था केली. म्हातारीची 2 वावरं विकली. 1000 रुपये म्हातारीला दिले. ते घेऊन चिमानं भावकी जमवली. 500 रुपये तिनं भावकीला दिले. म्हणाली, ही रक्कम चांगल्याला खर्च करा.
नाहीतर गरीब पोरासनी वाटा. नंतर तिनं 500 रुपये मास्तरकडे दिले. म्हणाली, ही रक्कम तुमच्याजवळ ठेवा आणि माझं बरं वाईट झालं की माझा दिवस घाला. मला लोंबकळत ठेवू नका. एवढंच हात जोडून सांगणं आहे. झालं गेलं सारं इसरा. असं म्हणून ती आपल्या घरात गेली. तेव्हा तिला बरं वाटत होतं. तिनं चूल पेटवून 2 भाकरी केल्या, कोरड्यास केलं, जेवली आणि निवांत झोपली. आणि सकाळी महारवाडा हळूहळू लागला. एक दुसऱ्याला सांगू लागला, चला चिमाबाई गेली, तिला वाट लावूया. धन्यवाद.